कायदेशीर मार्गानं, शांततेच्या मार्गानं आंदोलन करत असेल, त्याला तुम्ही पोलिसांना पुढं करून दादागिरी करता. हा कुठला प्रकार आहे? हे काय AK-47 इथं घेऊन बसले, बंदुकी घेऊन, बॉम्ब घेऊन बसले, कुणाला मारायला इथं बसले? हा कोणता प्रकार आहे? पहिली गोष्ट तर सरकारनं हे आंदोलन करण्याची वेळ येऊ दे नाही आमच्यावर. आणि एक माणूस शांततेच्या संवैधानिक मार्गाने उपोषणासारखं संवैधानिक हत्यार या ठिकाणी जर चालवत असेल आणि सरकार जर अशा पद्धतीनं दुजाभाव करून दडपशाही करत असेल, हे चुकीचं आहे. मी या ठिकाणी प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. आज तिसरा दिवस आहे, विजू भाऊला त्या ठिकाणी शब्द तोंडातून निघत नाहीये. त्यांची तब्येत 80 पेक्षा कमी शुगर आहे, बीपी त्यांचा काल हाय होता. म्हणजे सरकारी डॉक्टर इथं तपासायला आले नाही, तिसरा दिवस झाला. हे काय करतंय प्रशासन? म्हणजे प्रशासनाला असं वाटतं का की या ठिकाणी बंजारा समाजावर दादागिरी करावी, त्यांना या आंदोलनापासून परावृत्त करावं, त्यांनी कायदा हातात घ्यावा? सरकारला असं वाटतं का आमच्या या विजू भाऊचा या ठिकाणी जीवाचं काही बरं वाईट व्हावं आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हावा?
भविष्यामध्ये धनगर समाज आणि बंजारा समाज एकत्रित लढा देऊ शकतो का?
नाही, भविष्यात नाही. आम्ही कालच एक झालेलो आहे, आम्ही भूतकाळात एक झालेलो आहे. मी ज्यावेळेस इथं 16 दिवस उपोषणाला बसलो होतो, हे आमचे बंजारा समाजाचे बांधव दररोज या ठिकाणी होते आणि आमच्या प्रत्येक आंदोलनात सहभागी होते. त्यांच्या सुद्धा मोर्चा ज्यात निघाला त्या मोर्चात आम्ही सहभागी होतो. म्हणजे आम्ही भविष्यात नाही, आम्ही भूतकाळात एकत्र झालोय, वर्तमानात एकत्र आहे. भविष्य काळात जर आमची एकी वाढली आणि आमची जर ताकद वाढली तर ते सरकारसाठी चांगलं राहणार नाही. कारण आम्ही सरकारला ज्या भाषेत समजतं त्या भाषेत उत्तर देण्यासाठी सक्षम आहोत. आणि शेवटची भाषा, शेवटचं हत्यार आमच्याकडे बाबासाहेबांनी दिलेलं मताच्या अधिकाराचं आहे. या मताचा अधिकाराचा वापर करून आम्ही सरकारला गार करू. तेव्हा धनगर समाज या राज्यातला 2 नंबरचा समाज आहे, त्या खालोखाल बंजारा समाज आहे. आमची संख्या ही लक्षणीय आहे, आमची संख्या ही निर्णायक आहे. आणि कृपा करून मी विनंती करतो, आज रोजी मी काल सुद्धा मीडियामध्ये बोललो, काही बांधव या ठिकाणी संभ्रम निर्माण करायची गरजच नाही. आम्ही स्पष्ट आहोत, आमची भूमिका स्पष्ट आहे की आज धनगर समाज असो की बंजारा समाज, 90% समाज भाजप आणि मित्र पक्षासोबत आहे, सत्तेसोबत आहे. आज भाजप आमच्या समाजाचा मित्र नंबर 1 आहे, फडणवीस मित्र नंबर 1 आहे. पण मी बोलतो, जबाबदारीनं बोलतो, जोपर्यंत हे आम्हाला आरक्षण देतील, सर्टिफिकेट देतील, आमच्या लेकराबाळांचं कल्याण करतील असं आम्हाला वाटतं, तोपर्यंत मित्र नंबर 1 आहेत. ज्या दिवशी आमचा हा गैरसमज दूर होईल, आमचा समज गैरसमजात रूपांतरित होईल आणि आम्हाला असं समजेल की आता सरकार आमचं कल्याण करण्याच्या मनस्थितीत नाही, त्या दिवशी आमच्या समाजाचा शत्रू नंबर 1 भाजप आणि शत्रू नंबर 1 फडणवीस असतील. याचा अर्थ असा नाही की आम्ही काँग्रेस आमचा मित्र आहे का राष्ट्रवादी आमचा मित्र आहे का सेना आमचा मित्र आहे. आमच्यासाठी एक सापनाथ आहे, एक नागनाथ आहे आणि दोघालाही ठेचून मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही येणाऱ्या काळामध्ये.